काळे साहेब जागा खाली करीत नव्हते म्हणून सभागृहाने काय केलं, आम्हाला तिथं न्या, बरोबर? हा मुद्दा बरोबर आहे ना? त्याच्यानंतर आम्ही ही आपली सभा संपल्यानंतर आम्ही काळे साहेबांना फोन लावला. ते म्हणले आम्ही आता जागा खाली करीत आहोत. त्यांनी आपल्याला पत्र दिलंय, त्यांच्या त्यांना ठराव घ्यावा लागला ना जनरल सभेचा, बरोबर ना? पत्र आले ना आपल्याला, आम्ही जागा खाली करीत आहोत. आता नंतर माणसं नेण्यात काय अर्थ हो? जागा खाली केल्यानंतर सांगा बरं, जागा तुमच्या म्हणण्यात खाली नसती केली ना, शंभर टक्के मी सगळं सभागृह तिथून नेलं असतं.
कधी खाली गेली जागा बसा
अहो जागा सहा महिने झाली खाली झालेली, ही होत नसती तर ताना शेटला तर आम्ही पुढे गेलो असतो ना.
ती जागा खाली झाली मान्य आहे आम्हाला. सरकारी मंडळाचे सभासद आणि सभासदांमधली काही माणसं हा निरोप तरी तुम्ही आमच्यापर्यंत
तो निरोप दिला म्हणून तर खाली झाले ताना शेठ.
नाही आम्हाला नाही सांगा, त्यांना येऊ द्या, त्यांना येऊ द्या.
त्यांना नाही, तुम्हाला नाही. हा
तुम्ही रिक्षा चाललाय, पण त्या मीटिंग मध्ये जे ठरलं होतं गेल्या वर्षीच्या, ते तुमचे काही सभासद कार्यकारीचे आणि या सभासदामधले काही सभासद याचा निरोप सुद्धा आमच्यापर्यंत नाही. तुम्ही काय केलं त्याचं काय
अहो त्याच्या आतच खाली केली नाही, त्याच्यामुळे नेण्याचा प्रश्न राहिला नाही.
बांधकाम करायचंय, त्याच्यासाठी संचालक मंडळ निवडून दिलेलं आहे. ते जर सक्षम नसतील, त्यांनी त्यांची हालचाल केलेली आहे. खरेदी विक्री संघाचं गोडाऊन पण तिथं खाली झाले. आता विषय राहिला टिपीत बसायचा किंवा नाही बसायचा. जर टिपीत बसत नसल तर कार्यकारी मंडळीला एक विनंती करतो, त्याचं रिनोव्हेशन करा. पैसे आहेत आपल्याकडे, त्याचं रिनोव्हेशन करा. एवढं जर होत.
बांधवांनो आणि सभासदांनो, चेअरमननी वहापोह केला, माजी चेअरमननी सांगितलं की ज्याला संचालक व्हायचं आहे त्यांनी त्याचं योगदान द्या. आणि ज्या संचालकांनो संचालकांनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून जे योगदान घेतलंय ते योगदान इमारत निधीला वापरावं. उल्हास गुरुजींनी जो विषय मांडलाय, आपल्याला तेरा टक्के लाभांश मिळाला पाहिजे. तुम्हाला तेरा टक्के हवाय की नाही? हवाय की नाही बोला, हवाय की नाही? तेरा टक्के लाभांश हवाय की नाही? हवा बोला ना, पाहिजे मंजूर.
मी तेरा टक्क्यांनी मागितलाय तो मिळावाच अशी माझी अपेक्षा नाहीये.
म्हणता डिव्हिडंड वर्ग करा, एक जण म्हणतात तेरा टक्क्यांनी मिळायला पाहिजे, चौदा टक्क्यांनी मिळायला पाहिजे. आमचा जीव चाललाय इमारत बांधायला चाललेला आहे का?
ऐका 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 ऐका, मी इथे खरी वस्तुस्थिती मांडतोय.
आमचा जीव गुतलाय का तिथं? आम्हाला नाही इमारत झाली तर आम्हाला काय, आम्हाला घरदार नाही का? नाही.
इथे संच
त्या ठिकाणी त्यांना आपण सभागृहाने एक गाळा देण्याचं कबूल केलेले. त्या त्यांनी किती वर्ष थांबायचं?
देणार आपण.
आता थांबत असताना अडचणी ताना शेठ तुम्हाला आत्ता सांगतो, मगाशी कोणतरी बोललं, उलटे भाऊ बोलला, अनाथराई सुद्धा बांधा बांधायला सुरुवात केली तर अर्ज लगेच जाणार आहे, जाणार आहे का बोलले होते तुम्ही, बोलले होते का नाही?
नाही, नियमानुसार.
म्हणून आम्ही बेकायदेशीर करायला गेलं तर गाव पातळीवर कुणी अर्ज केला तर आम्ही कशाला गुतू, आमचे प्रपंच दडीला लावू. आम्ही नाही बेकायदेशीर करणार. नाही झाली बिल्डिंग तरी चालेल, काय आहे त्या संस्थेमध्ये बिल्डिंग झाली म्हणजे फार मोठा मुकुट मिळणार आहे असं नाही. आणि सभासदले मोठा खुश सहकार्याने झालं तर हत्ती जाईल, नाही तर शेपूट सुद्धा जाणार नाही.
संचालक, त्याचबरोबर दत्तूनाथ होते सभासद म्हणून, या सर्वांची एकत्रित मिटिंग झाली आहे. ज्यांनी मान्य केलंय की प्रचलित दरानुसार त्यांना सांगितलं तुम्हाला एवढं एवढं गोडाऊन देऊ ग्राउंड फ्लोअरला, प्रचलित दरानुसार त्या त्या वेळच्या प्रचलित दरानुसार ॲग्रीमेंट करून तुम्हाला भाडं द्यावं लागेल. त्याप्रमाणे त्यांनी ते मान्य केलेलं आहे. मागील पाच सहा वर्षात जे भाडं मिळणार आहे ते भाडं देखील ते एक रकमीत आपल्याला देणार आहेत. हे सर्व झालेलं आहे आमचं.
तेरा टक्के लाभांश तुम्हाला नको आहे का? आम्हाला तेरा टक्के लाभांश हवाय. यांची मान्यता घ्या. अकरा टक्के माजी सरपंच, माजी सरपंच, माजी चेअरमॅनच्या
मतदान घ्या, मतदान घ्या. न नफा मत तानाशेठ आपण मतदान घेऊ ना.
आम्हाला तेरा टक्के हवाय. आम्हाला तेरा टक्के हवाय लाभांश.
समितीचा मुद्दा इथं या सभागृहात येत नाही. आपल्या संस्थेविषयी काय अडी अडचणी असेल तर विचारा.
कुणी दिला? आपण संचालक केला.
तो ह्या सभागृहामध्ये ह्या सभागृहामध्ये तो विषय नाहीये आणि तो पटला सुद्धा येणार नाही. काय संबंध नाही या सभागृहात. उद्या कोणी उद्या खाली कोणी काही गुन्हा करील या सभागृहात, सभागृहात मांडायचा का तो?
तानाशेठ ज्यांना पाठ ऐका, तानाशेठ तानाशेठ ऐका जरा.
तेरा टक्के
ज्यांना अकरा टक्के लाभांश आणि दोन हजार दोन लाख रुपये इमारतीला मान्य मान्य आहे त्यांनी हात वर करा. बघा बघा तानाशेठ बघा.
नाही, बघा ना, मतदान घ्या. नाही नाही त्यांचं लय चान्स घेतला, करोडोची उठाणं केली, लाखो रुपये कमवले.
अहो ते लाख रुपयाचे तिकडे जाऊन बोल बोलले त्या तालुक्यात तुम्ही आता
आता नाही देणार आम्ही, नाही देणार, नाही देणार, आता नाही देणार.
इमारत होऊ द्या, सगळं वर.
घालवे, लाज वाटली पाहिजे तुला बोलायला.
ओ तानाशेठ, ओ तानाशेठ, ही ना गोव्याने मान्य करा गुरुजी.
कशासाठी बोलताय?
बिल्डिंग होईल तुम्हाला सांगतो मी अकरा टक्क्यां.
अकरा टक्क्यांनी मान्य करायचं का गुरुजी? त्याला गुरुजींनी हातवर सगळ्यांनी हातवर केले, अकरा टक्क्यांनी मंजूर करून टाका.